Namaskar, तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे चिकन लॉलीपॉपची रेसिपी. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि त्यातच मला 2 ब्लाऊजसुद्धा अर्जंट शिवून द्यायचे होते, त्यांची पहिले मी कटिंग करून घेतली. तर चला आता आपण वळूया चिकन लॉलीपॉपच्या रेसिपीकडे. तर चिकनमध्ये मी प्रथम 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा तांदळाचे पीठ टाकून त्याच्यात अजिनोमोटो अर्धा चमचा आणि डार्क सोया सॉस 2 चम्मच टाकले. आणि त्यानंतर आपण जी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट केलेली ती पण त्याच्यात टाकली. चवीप्रमाणे मीठ टाकून सर्व मिक्स करून घेतलं. त्याच्यात हा tomato red colour dark red colour टाकला, त्याच्यामुळे लॉलीपॉपला चांगला कलर येतो. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं मी. त्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी घालून, माझ्याकडून थोडं पातळ झालेलं म्हणून मी त्याच्यात परत पुन्हा कॉर्नफ्लॉवर घेऊन परत मिक्स करून घेतलं. माझ्या मुलांना हे चिकन लॉलीपॉप खूप आवडतात, बाहेरून नेहमी आणायला सांगतात, पण मी ते घरीच बनवते. मी माझ्या मुलांना बाहेरचं काही जास्त करून खायला देत नाही, जास्त करून मी घरातच बनवते आणि मुलांना मी घरात बनवलेले पदार्थ आवडतात पण. अशा प्रकारे मी हे चिकन सर्व मिक्स करून घेतलं आणि अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून ते चांगलं मुरावं. नंतर त्या मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं. त्यानंतर सर्व हे एक एक पीस करून फ्राय करून घेतले. तेल तापेपर्यंत फास्टच गॅस ठेवायचा. नंतर एकदा उलटलं की कमी गॅसवर हळूहळू शिजवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून आतून पण चिकन चांगला शिजेल. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, हे तुमच्या पण मुलांना आणि घरच्यांना खूपच आवडतील. आमच्याकडे हे चिकन लॉलीपॉप विकत घ्यायला गेले तर एक पीस 15 ते 20 रुपयाला पडतं आणि बाहेर बनवलेले पदार्थ शरीरासाठी पण हानिकारक असतात, म्हणून मी घरातच बनवते. स्वस्तात पण होतं आणि शरीरासाठी पण बाहेरच्यापेक्षा चांगलं असतात. अशा प्रकारे मी हे सर्व चिकन लॉलीपॉप 3 ते 4 बॅचमध्ये तळून घेतले. हे चिकन लॉलीपॉप मी काल बनवलेले, मला बनवण्यासाठी पण खूप कंटाळा आलेला, आळस आलेला काल, पण मुलांना पण सुट्टी होती म्हणून त्यांच्यासाठी मी बनवलेले. अशा प्रकारे मी सर्व चिकन लॉलीपॉप 3 ते 4 बॅचमध्ये फ्राय करून घेतले. पाहू शकता तुम्ही किती छान कलर आलेला. त्यानंतर मी ते शेजवान चटणीसोबत सर्व करायला दिले मुलांसाठी. आणि रात्री मी 2 ब्लाऊज जी आलेली ती कटिंग करायला घेतली. हा आहे डार्क ब्ल्यू कलरचा, त्याच्या अगोदर मी ब्राऊन कलरचा कटिंग करून घेतलेला आहे. सिम्पलच डेली यूजचे ब्लाऊज आहेत, पण ज्या लेडीला अर्जंट पाहिजे होती म्हणून मी ते कट करून घेतले आणि मी उद्या स्टिच करेन. त्यांचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीनच. अशा प्रकारे जरी रविवार असला, मुलांना वगैरे सुट्टी असली तरी माझी त्या दिवशी डबल ड्युटी असते. तुमच्यासोबत पण असंच असतं का? तर कसे वाटतात माझे व्हिडिओ? तुम्हाला जर आवडत असेल तर एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करत जा. सबस्क्राईब आणि लाईक केल्यावर मलासुद्धा नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची उत्सुकता वाढते. आणि तुम्हाला कोणकोणते कंटेंट पाहण्याची इच्छा आहे ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी त्याप्रमाणे व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करीन. तर बोलता बोलता माझे ब्लाऊज कटिंगसुद्धा करून झाले. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.